वानलेसवाडी परिसरातील बंद बंगला फोडला, दीड लाखाचा ऐवज चोरट्यांकडून पोबारा. सांगली मिरज रस्त्यावरील वानलेसवाडी परिसरातील बंद बंगल्याचा दरवाजा उचकटून चोरट्याने लोखंडी कपाटातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरून पोबारा केला. याबाबत उमाकांत विष्णू आचार्य, राहणार हरिहर कृपा बंगला, प्लॉट क्रमांक पंधरा, पाटील मळा, वानलेसवाडी, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे.
घटनेची माहिती अशी की फिर्यादी उमाकांत आचार्य हे काही कामानिमित्त बंगल्यास कुलूप लावून परगावी गेले होते. दोन दिवसाच्या कालावधीत चोरट्याने त्यांच्या बंगल्याचा दरवाजा उचकटून आत प्रवेश केला. आतील लोखंडी कपाटातील बेचाळीस हजार रुपये किमतीचे सात ग्रॅम वजनाचे सोन्याचे झुबे आणि कर्णफुले, शहाण्णव हजार रुपयाचे चांदीचे दागिने, चांदीचे पेले, वाट्या, ताम्हण, निरंजने, तांब्या आणि रोख दहा हजार असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. ही बाब परगावाहून परत आल्यानंतर फिर्यादी उमाकांत यांच्या लक्षात आली. त्यांनी पोलीस ठाण्यात चोरीची फिर्याद दाखल केली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.